मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया आकाशवाणी प्राची गावस्कर आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती जागतिक विद्यार्थी दिन म्हणून साजरी देशातील कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचा दर आता सत्याऐंशी पूर्णांक छत्तीस शतांश टक्के केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आशियातील सर्वात लांब जोजिला बोगद्याच्या कामाचा शुभारंभ आणि महाराष्ट्रात आज ठाणे पालघर जिल्ह्यांसह कोकणात जोरदार पावसाची शक्यता अतिदक्षतेचा इशारा आता सविस्तर बातम्या भारताचे मिसाईल मॅन अशी ओळख असलेले माजी राष्ट्रपती डॉक्टर जे अब्दुल कलाम यांची जयंती आज जगभरात जागतिक विद्यार्थी दिन म्हणून साजरी करण्यात येत आहे लोक ग्रह समृद्धी आणि शांतता यासाठी शिक्षण अशी यंदा या दिनाची संकल्पना आहे कलाम यांच्या जयंतीनिमित्त आज रामेश्वरमजवळील पिकारुंबू या त्यांच्या जन्मस्थानी विशेष कार्यक्रमाचं तसंच शाळांमध्ये निबंध वक्तृत्व आणि चित्रकला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहा माजी राष्ट्रपती आणि वैज्ञानिक देशाचे ए डॉक्टर जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली अर्पण केली राष्ट्रपती आणि वैज्ञानिक म्हणून डॉक्टर कलाम यांनी देशाच्या प्रगतीत दिलेलं योगदान देश कधीही विसरणार नाही त्यांचं जीवन लाखो जणांना प्रेरणा देणारं आहे अशा शब्दात मोदी यांनी कलाम यांना आदरांजली अर्पण केली दूरदृष्टी असणारे आणि भारताच्या अंतराळ संशोधन आणि क्षेपणास्त्र कार्यक्रमाला दिशा देणारे भारतरत्न डॉक्टर जे अब्दुल कलाम यांनी स्वावलंबी आणि बलशाली भारताचं स्वप्न पाहिलं शिक्षण आणि विज्ञान क्षेत्रातील त्यांचं कार्य अविस्मरणीय आहे अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कलाम यांना आदरांजली वाहिली माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनीही कलाम यांना आदरांजली वाहिली आहा दरम्यान चित्रपट विभागातर्फे डॉक्टर कलाम यांच्यावरील पीपल्स प्रेसिडेंट हा माहितीपट संकेतस्थळ आणि यूट्यूबवर आज मोफत दाखवण्यात येणार आहे गेल्या चोवीस तासात देशात अकरा लाख छत्तीस हजारांपेक्षा अधिक कोरोना चाचण्या झाल्या असून आतापर्यंत एकूण नऊ कोटी बारा लाख सव्वीस हजार चाचण्या झाल्या आहेत देशात चाचण्यांची क्षमता प्रतिदिन पंधरा लाखांवर पोहोचली आहे यामुळे लवकर निदान होणं तातडीनं विलगीकरण आणि प्रभावी उपचार करणं शक्य होत आहे परिणामी मृत्यूदर कमी होण्यात हो मदत झाली आहे असं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे या वर्षाच्या सुरुवातीला केवळ एका प्रयोगशाळेत चाचण्या होत होत्या आता देशभरातील एक हजार एकशे अकरा सरकारी आणि आठशत खासगी या चाचण्या केल्या जात आहेत एकवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये देशातील सरासरी चाचण्यांच्या तुलनेत सर्वाधिक चाचण्या होत आहेत चाचण्यांचं प्रमाण वाढूनही बाधित रुग्ण आढळण्याचं प्रमाण कमी असून ते जेमतेम आहे राज्यांमध्ये रुग्ण आढळण्याचं प्रमाण देशातील सरासरी दरापेक्षा कमी आहे दरम्यान देशात आज आठ वाजता संपलेल्या चोवीस तासात एक्क्याऐंशी हजार पाचशे चौदा रुग्ण होऊन घरी आतापर्यंत त्रेसष्ट लाख त्र्याऐंशी हजार चारशे एक्केचाळीस रुग्ण बरे होऊन घरी गेले।, गेले आहेत रुग्ण बरे होण्याचा दर आता सत्याऐंशी पूर्णांक छत्तीस शतांश टक्के झाला आहे अशी माहिती आरोग्य मंत्रालयानं दिली आहे देशात काल सहाशे ऐंशी कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला मृतांची एकंदर संख्या आता एक लाख अकरा हजार दोनशे सहासष्ट झाली असून मृत्यूदर एक पूर्णांक बावन्न शतांश टक्क्यांवर आला आहे हा जगातील सर्वात कमी मृत्यूदर देशात सध्या आठ लाख बारा हजार तीनशे नव्वद रुग्ण उपचार घेत आहेत काल नवीन सदुसष्ट हजार सातशे पस्तीस कोरोना रुग्णांची नोंद झाली असून आतापर्यंत कोरोनाबाधितांची एकूण संख्या त्र्याहत्तर लाखांवर गेली आहे चाचणी मागोवा आणि उपचार यावर भर दिल्यानं रुग्ण बरे होण्याचं प्रमाण वाढवणं आणि मृत्यूदर कमी करण्यात यश आल्याचं आरोग्य मंत्रालयानं नमूद केलं आहे जम्मू काश्मीरमधील जोझिला बोगद्याच्या कामाचा शुभारंभ आज केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पहिल्या सुरुंगाचा स्फोट घडवून करण्यात आला हा आशियातील सर्वात लांब बोगदा असून यामुळे जम्मू काश्मीर लडाखमधील अर्थव्यवस्था सुधारेल हा बोगदा आणि त्याला जोडणारे रस्ते यांचं काम सहा महिन्यात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून या कामात चार हजार कोटींची बचत करणं शक्य झाल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं चौदा पूर्णांक पंधरा शतांश किलोमीटर लांबीचा हा बोगदा जोजिला डोंगराच्या खाली मीटर खोल अंतरावर तयार करण्यात येत असून जोजिला पास केवळ पंधरा मिनिटात पार करता येणार आहे सध्या हा खडतर मार्ग पार करण्यासाठी तब्बल साडेतीन तासांचा वेळ लागतो हा देशातला सर्वात लांब बोगदा असून यामुळं श्रीनगर ते लेहपर्यंतची वाहतूक वर्षभर सुरू राहणार आहे कारगिल द्रास आणि लडाखमधील दळणवळण यामुळे सुलभ होणार असून व्यापार व्यवसायाला गती मिळेल तसंच जम्मू आणि काश्मीरमधील सामाजिक आर्थिक एकात्मता वाढेल हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन एआयआर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल अॅट एआयआर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडियो या आमच्या युट्यूब चॅनेलवर महाराष्ट्रात आज ठाणे पालघर जिल्ह्यांसह कोकणात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्यानं सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे तर उद्या मुंबई ठाण्यासह उत्तर कोकणात रेड अलर्ट देण्यात आला आहे रत्नागिरी जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडल्यामुळे जनजीवन ठप्प झालं आहे जगबुडी वशिष्ठी शास्त्री सोनवी मुचकुंद काजळी काजळी अर्जुना आणि खोदलेली या साऱ्याच नद्या दुथडी भरून वाहत आहेत सखल भागात पाणी साचल्यानं ग्रामीण भागातील अनेक मार्गांवरची वाहतूक ठप्प झाली आहे मुंबई गोवा महामार्गावरील अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे सांगली तरी सर्वत्र पावसाचा जोर दिसून आला जिल्ह्यातील पंचवीस पूल पाण्याखाली गेले आहेत तर अठरा रस्ते वाहतुकीसाठी बंद आहेत नद्या ओढे तलाव पाण्यानं तुडुंब भरले असून पावसाचा शेकडो हेक्टर शेतीला फटका बसला आहे दरम्यान पावसामुळं मिरज पूर्व भागाचा संपर्क तुटला असून टाकळी बोलवाडकडे जाणाऱ्या नागरी वस्तीत ओढ्याचं पाणी घुसल्यामुळं तिथल्या नागरिकांचं स्थलांतर सुरू करण्यात आलं आहे सातारा जिल्ह्यातही पावसानं थैमान घातलं प्रामुख्यानं खटाव तालुक्यात पावसाचा सर्वाधिक फटका बसला या तालुक्यातील नद्या धोक्याच्या ता पातळीवरून वाहत असून अनेक पूल पाण्याखाली गेले आहेत कराड पाटण सातारा वाई महाब पाचगणी इथलं जनजीवन विस्कळीत झालं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेले आठ दिवस पावसानं थैमान घातलं आहे त्यात काल रात्री सह्याद्री पट्ट्यातल्या कलंबिस्त पंचक्रोशी आंबोली माडखोल परिसरात भूकंपाचे धक्केही जाणवले मुंबईत काल रात्रभर मुसळधार पाऊस कोसळला विजांच्या कडकडाटासह पडलेल्या पावसानं मुंबईच्या सखल भागात पाणी भरलं होतं मुंबई शहरात काल एकशे पाच मिलीमीटर पूर्व उपनगरात एकोणसत्तर तर पश्चिम उपनगरात अठ्ठावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली पुण्यातही काल अनेक वस्त्यांमध्ये पाणी शिरलं दरम्यान पुणे आणि मुंबईत आज पहाटेपासून पावसानं थोडी उसंत घेतली आहे तेलंगणसह आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे तिथलं जीवन विस्कळीत झालं आहे आंध्र प्रदेशमधील तीनशे सतरा गावांना पुराचा फटका बसला असून तब्बल चौदाशे सत्तर रस्ते उद्ध्वस्त झाले आहेत तर पावसामुळे दहा जणांचा बळी गेला आहे तेलंगण आणि आंध्र प्रदेशमधील परिस्थितीवर केंद्र सरकार लक्ष ठेवत असून आवश्यक ती सर्व मदत दिली जाईल अशी ग्वाही गृहमंत्री अमित शाह यांनी दिली आहे है। हैदराबादलाही पावसानं जोरदार तडाखा दिला असून गेल्या दोन दिवसात पावसाशी संबंधित दुर्घटनांमध्ये बारापेक्षा अधिक व्यक्तींचा मृत्यू झाला आहे आज मात्र हैदराबादमध्ये पावसानं उसंत घेतली आहे त्यामुळं नागरिकांना दिलासा मिळाला आहे मात्र नद्या तलावांमधील पाणी पातळी वाढल्यानं वस्त्यांमध्ये पाणी शिरलं आहे अनेक ठिकाणी अद्यापही वीज पुरवठा खंडित आहे दरम्यान तेलंगणचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर यांनी परिस्थितीचा आढावा घेण्यासंबंधी संबंधित अधिकारी आणि मंत्री यांची एक बैठक घेतली संसर्गजन्य आजार पसरू नयेत यासाठी विशेष लक्ष देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे ख्यातनाम मल्याळी साहित्यिक महाकवी अक्कीथम अच्युतम नंबुथरी यांचं आज केरळमधील थ्रिसूर इथं वृद्धापकाळानं निधन झालं चौऱ्याण्णव वर्षांचे होते अलीकडेच त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता मल्याळम काव्यप्रकारात आधुनिकता आणण्याचं श्रेय अक्कीथम अच्युतम नंबुथरी यांना शेवटी पुन्हा ठळक बातम्या माजी राष्ट्रपती डॉक्टर जे अब्दुल कलाम यांची जयंती जागतिक विद्यार्थी दिन म्हणून साजरी देशातील कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचा दर सत्याऐंशी पूर्णांक छत्तीस शतांश टक्के केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आशियातील सर्वात लांब जोझिला बोगद्याच्या कामाचा शुभारंभ आणि महाराष्ट्रात आज ठाणे पालघर जिल्ह्यासह हो कोकणात जोरदार पावसाची शक्यता अतिदक्षतेचा इशारा याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत राहा आकाशवाणी नमस्कार